पुण्यामध्ये अजित पवार आणि sharad pawar यांच्यामध्ये बैठक सुरू आहे. अजित पवार हे शरद पवारांच्या केबिनमध्ये उपस्थित झालेले आहेत. वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटच्या कार्यक्रमामध्ये दोघेही एकाच मंचावर येणार आहेत. मात्र या कार्यक्रमाआधी काका आणि पुतण्याच्या भेटीची ही चर्चा सुरू आहे. आताच्या घडीची सगळ्यात मोठी बातमी आहे, कारण पुण्यामध्ये पुण्याच्या मांजरी परिसरात असलेल्या वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटच्या एका कार्यक्रमात हे दोघेही एका मंचावर येणार होते. तशी माहिती होती, तशी बातमी होती आणि ते दोघेही वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटमध्ये पोहोचलेले आहेत. मात्र या कार्यक्रमापूर्वी मंचावर एकत्र येण्यापूर्वी नेमकं काय घडतंय तर sharad pawar पोहोचलेले होते, त्यानंतर उपमुख्यमंत्री अजित पवार पोहोचले आणि त्यानंतर उपमुख्यमंत्री अजित पवार हे शरद पवारांच्या केबिनमध्ये गेले आणि आतमध्ये आता बैठक सुरू आहे. हे दृश्य आपण पाहतोय पुढारी न्यूजच्या टीव्ही स्क्रीनवर, ही एक्सक्लुझिव्ह दृश्य आहेत. या केबिनच्या वर प्रेसिडेंट लिहिलेलं आहे, संबंधित संस्थेचे अध्यक्ष sharad pawar आहेत आणि त्यांच्या केबिनमध्ये अजित पवार जात आहेत, त्याची ही एक्सक्लुझिव्ह दृश्य. आपले प्रतिनिधी ज्ञानेश्वर चौतमल आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्याशी या संदर्भात बोलूया. ज्ञानेश्वर, खरं तर एका मंचावर येणार याच्या बातम्या सगळ्या सकाळपासूनच होत्या, मात्र या एका मंचावर येण्याच्या घटनेपूर्वी काय घडतंय तर अजित पवार आणि sharad pawar यांच्यामध्ये एक भेट होते, एक बैठक होते.
अगदी बरोबर आहे. मी सध्या वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटमध्ये आहे आणि शुगर इन्स्टिट्यूटमध्ये ही जी आपण इमारत पाहतो या इमारतीत प्रेसिडेंट असलेले sharad pawar यांचं केबिन आहे आणि याच केबिनमध्ये जी बैठक आहे ती अजित पवार आणि sharad pawar यांच्यामध्ये सुरू असल्याचं बघायला मिळतं आहे. आज जो कार्यक्रम या ठिकाणी पार पडणार आहे तो कार्यक्रम एक साधारणपणे अर्ध्या तासानंतर सुरू होईल. आपण जर बघितलं तर डाव्या बाजूला जो आपल्याला मांडव या ठिकाणी टाकलेला दिसतोय त्या ठिकाणी जाहीर कार्यक्रम जो आहे तो होणार आहे आणि या कार्यक्रमाच्या अगोदर जर आपण बघितलं तर जाहीरपणे ते एकत्र येणार होते आजच्या कार्यक्रमाच्या या निमित्तानं, मात्र त्यापूर्वी या व्ही एस आयच्या आतल्या प्रेसिडेंट असलेल्या sharad pawar यांच्या केबिनमध्ये अजित पवार आणि sharad pawar यांच्यात बंद दाराआड जी चर्चा सुरू आहे त्या चर्चेनं सगळ्यांचं लक्ष वेधून घेतलेलं आहे. अर्थात काय नेमके चर्चेत मुद्दे असतील हे पाहावं लागेल. म्हणजे जाहीर सभेच्या निमित्तानं ते दोन नेते एकत्र येणारच आहेत, बोलणारच आहेत, पण आत्ता जी बैठक सुरू आहे ती विशेषतः अत्यंत महत्त्वाची. आपण जर बघितलं तर गाड्या देखील या दोन्ही नेत्यांच्या, अजित पवार असतील sharad pawar असतील, यांच्या आपल्याला पार्किंगमध्ये बघायला मिळतात. ही जी पांढऱ्या रंगाची गाडी आहे ही गाडी अजित पवारांची आहे आणि अगदी याच पांढऱ्या रंगाच्या गाडीच्या बाजूला जी आपण गाडी पाहतोय ती गाडी sharad pawar यांची आहे. जशा गाड्या आजूबाजूला आहेत तशाच पद्धतीनं आतमध्ये ही जी इमारत आहे या इमारतीच्या आतल्या बाजूला साधारणपणे इकडच्या कोपऱ्याला जर आपण बघितलं तर ते sharad pawar यांचं केबिन आहे आणि त्या शरद पवारांच्या केबिनच्या आत अजित पवारांनी एंट्री केलेली आहे आणि आतमध्ये बैठकीला सुरुवात झालेली आहे. त्याची दृश्य देखील आपण दाखवतोय. अर्थात सुरक्षेच्या कारणास्तव आतमध्ये जायला आत्ता परवानगी नसली तरी आपण आतला व्हिडिओ जो आहे तो मिळवलेला आहे, ज्या व्हिडिओमध्ये स्पष्टपणे दिसतंय की अजित पवार त्यांच्या पी एन सोबत आतमध्ये आले आणि sharad pawar यांच्या केबिनमध्ये ते चालत गेले आणि साधारणपणे आता दहा मिनिटांपेक्षा जास्त अवधी झालेला आहे, जिथे अजित पवार sharad pawar हे समोरासमोर बसलेले आहेत, त्यांच्यामध्ये बैठक सुरू झालेली आहे. बघावं लागणार आहे की बैठकीनंतर sharad pawar आणि अजित पवार यांच्या नेमक्या काय प्रतिक्रिया असतील आणि दुसरीकडे जो जाहीर कार्यक्रम होणार आहे व्ही एस I मधला, तिथे भाषणात नेमकं ते काय बोलतील.
हो नाही ज्ञानेश्वर, ते काय प्रतिक्रिया देतील किंवा नेमकी काय चर्चा होते हे मुद्दे नंतर समोर येतीलच. मात्र जेव्हा कधी दोन पवार एकत्र येतात, अजित पवार आणि sharad pawar, त्यावेळी राजकीय वर्तुळात चर्चा रंगतात. शरद पवारांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं दिल्लीमध्ये हेच घडलेलं होतं आणि मग ज्या चर्चा रंगलेल्या होत्या आता सुद्धा चर्चा रंगतील, त्या चर्चांविषयी थोडं.
अर्थातच आपण जर बघितलं असेल तर वेगवेगळे चर्चेचे मुद्दे या निमित्तानं राजकीय असतील किंवा सामाजिक असतील किंवा आज जो कार्यक्रम होतो त्या कार्यक्रमाच्या निमित्तानं असतील, एकूणच राज्याच्या विकासाबद्दल असतील किंवा अंतर्गत पवार कुटुंबियांच्या कौटुंबिक चर्चेबद्दल असतील, असे वेगवेगळे मुद्दे जे आज चर्चेत येऊ शकतात. अर्थात दोन नेते जेव्हा एकत्र येतात तेव्हा परिवार म्हणून ते जेव्हा आपण जर बघितलं baramati च्या सगळ्या कौटुंबिक वातावरणामध्ये ते आपल्याला विभागलेले दिसले, कार्यक्रम देखील त्यांचे वेगवेगळे झालेले दिसले, मात्र ते आतून एक आहे तसा सूर अजूनही आपल्याला काहीसा उमटताना बघायला मिळतो. दुसरीकडे मागच्या काही काळातली जर आपण चर्चा बघितली तर दोन्ही राष्ट्रवादींनी एकत्र यायला हवं असाही विषय अनेक वेळा चर्चेत आलेला आहे.
हम्म
या सगळ्या घटना घडामोडींच्या पार्श्वभूमीवरती आज अजित पवार आणि शरद पवारांमध्ये या बैठकीत काय नेमकी चर्चा होते, अर्थात कार्यक्रमात एकत्र येणं हे सगळ्यांना माहिती होतं, पण त्यापूर्वी अशा पद्धतीनं ते एकत्र येतील, शरद पवारांच्या केबिनमध्ये अजित पवार जातील हे अनपेक्षित आहे आणि ते सध्या इथे घडताना बघायला मिळत आहे.
नाही खरं आहे ज्ञानेश्वर, तुम्ही असे जोडलेले राहा, अजून बरीच चर्चा आपल्याला या विषयावर करायची.